रसायन मिश्रित पाणी सोडणाऱ्या कंपन्यांवर प्रादेशिक अधिकारी लिंबाजी भड आणि उपप्रादेशिक अधिकारी प्रशांत गायकवाड यांची कारवाई करण्यास टाळाटाळ. नाशिकच्या प्रदूषण महामंडळ कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन उपोषण करूनही RO Limbaji Bhad, SRO Prashant Gaikwad यांच्याकडून कारवाईला टाळाटाळ केली जात असल्याचं समजते. शेतकऱ्यांची 200 एकर शेती नापीक होत असल्याची तक्रार दिलेली असतानाही कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. नाशिक सिन्नर औद्योगिक सहकारी वसाहतीतील 8 कारखान्याकडून पाणी प्रदूषण व नापिकाचे संकट गडद झाल्याने मुसळगाव येथील शेतकऱ्यांनी नाशिकच्या प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण केले. प्रदूषण नियंत्रण महामंडळाने संबंधित कारखान्यांना नोटिसा बजावूनही तेथील होणारे प्रदूषण थांबले नाही. यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले. रसायन मिश्रित प्रदूषण पाण्यामुळे मुसळगाव शिवारातील सुमारे 150 ते 200 एकर शेती नापीक झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर पाणी पिण्यायोग्य नसल्याने गेल्या 15 वर्षापासून टँकरने पाणी विकत घेण्याची वेळ आली असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. गतवर्षी 13 ऑक्टोबर रोजी प्रदूषण नियंत्रण महामंडळ अधिकाऱ्यांसह सहकारी औद्योगिक वसाहतीचे अधिकारी व तक्रारदार शेतकऱ्यांनी परिसरात पाहणी केली. त्याचा अहवाल तयार करण्यात आला. त्यानुसार कारखान्यांकडून रसायन मिश्रित रंगीत उग्रवासाचे पाणी सोडले जात असल्याचाही पंचनामा करण्यात आला. प्रदूषण नियंत्रण महामंडळाने पंचनामा केल्यानंतर 3 नोव्हेंबर 2023 रोजी प्रदूषण करणाऱ्या 8 कारखान्यांना नोटीस बजावली होती. त्यानंतरही प्रदूषण होत असल्याने शेतकऱ्यात संताप व्यक्त केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बेमुदत साखळी उपोषण सुरू केले होते. मुसळगाव येथील शांताराम मुसळे, दत्तू शिंदे, उद्धव शिरसाट, संतोष शिरसाट, दत्तू शिरसाट, आकाश शिंदे, पंढरीनाथ शिंदे, माधव शिंदे, दीपक शिरसाट, जालिंदर काळे, नितीन शिंदे, अनिल शिरसाट, अशोक घोलप, संजय घोलप, रमेश शिंदे आदी शेतकरी बेमुदत साखळी उपोषणात सहभागी झाले होते. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी विविध मागण्यांबाबत चर्चा केली व सामंजस्याने मार्ग काढण्याचे आश्वासन दिले होते. प्रदूषण मंडळाकडून दिशाभूल. प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून शेतकऱ्यांना केवळ कारखान्यांवर कारवाई होत असल्याचं कळवले जात आहे. मात्र प्रत्यक्षात वर्षभराचा कालावधी उलटूनही प्रदूषण थांबले नसल्याने प्रदूषण मंडळाकडून दिशाभूल करण्यात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. उलट शेतकऱ्यांनी सुरू केलेल्या पाठपुराव्याला साधे उत्तरही दिले जात नसल्याचा संताप व्यक्त करण्यात येत आहे.
सिन्नर मुसळगाव MIDCतील 40 ते 50 प्रदूषणकारी कंपन्यांच्या विरोधात 2 महिन्यापासून स्थानिक शेतकऱ्यांसह परिवर्तन कामगार सेनेचे माध्यमातून बेमुदत साखळी उपोषण चालू असून सदर प्रदूषण करणाऱ्या उद्योगांवर अजून कुठल्याही प्रकारचे समाधानकारक कारवाई maharshtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नाशिक कार्यालयाचे RO Shri Limbaji Bhad व SRO Shri Prashant Gaikwad यांच्याकडून झालेली नाही. परिणामी येणाऱ्या काळात या प्रदूषणकारी उद्योगांनी त्यांचं प्रदूषण जर थांबवलं नाही तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणखीन मोठ्या प्रमाणात तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल. गेल्या 2 महिन्यापासून चाललेल्या उपोषणाच्या अनुषंगाने आता सर्व शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना असं वाटतंय की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातील RO Shri Limbaji Bhad व SRO Shri Prashant Gaikwad यांचा प्रदूषण करणाऱ्या उद्योगांवर कुठल्याही प्रकारचा अंकुश नाही किंवा कायद्यानुसार पर्यावरणीय कायदे व नियम सगळे धाब्यावर बसवून या प्रदूषणकारी उद्योगांना MPCBच्या संरक्षणात चालण्याची परवानगी इथले RO व SRO देत आहेत असं आम्हाला वाटतंय. सदर प्रश्न व समस्या घेऊन आम्ही 3 वेळा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव श्री अविनाश ढाकणे साहेब यांनाही भेटून आम्ही आमची कैफियत मांडली होती, पण त्यांच्याकडूनही या समस्येवर कुठल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नसून येणाऱ्या काळात या समस्येसंदर्भात सर्व शेतकऱ्यांसह परिवर्तन कामगार सेना ही रस्त्यावर उतरणार आहे व या प्रदूषणकारी उद्योगांना आता मुसळगावमध्ये थारा नाही अशी सर्व शेतकऱ्यांची भूमिका आहे. सिन्नर मुसळगाव MIDCतील 40 ते 50 प्रदूषणकारी उद्योगांकडून गेल्या 30 वर्षापासून सातत्याने जलप्रदूषण, वायू प्रदूषण व मृदा प्रदूषण होत असून सदर प्रदूषणामुळे मुसळगाव परिसरातील जवळपास 150 ते 200 एकर शेतजमीन नापीक झालेली आहे. तसंच 60 ते 70 विहिरी ह्या प्रचंड प्रमाणात प्रदूषित झालेल्या आहेत. हे सगळे याचे शासकीय पुरावे, याचे सर्व तपासणी अहवाल MPCBकडे आहेत, ते आम्ही त्यांना सुपूर्द केलेले असून या प्रदूषणकारी उद्योगांकडे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नाशिक कार्यालयातील RO Shri Limbaji Bhad व SRO Shri Prashant Gaikwad हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. परिणामी सगळी प्रक्रिया झाल्यानंतर आता काही दिवसांपूर्वी आम्ही नाशिक कार्यालयाला काही उद्योगांनी सर्रासपणे प्रदूषण केलेले GPS फोटोसहित सगळे पुरावे देऊनही त्यांनी समाधानकारक कारवाई ही उद्योगांवर केलेली नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात सर्व शेतकऱ्यांसह परिवर्तन कामगार सेना ही रस्त्यावर उतरणार आहे.